चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढायला लागली. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढायला लागली. मग अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की देशातील बाजारात सध्या सोयाबीनची मागणी वाढण्यामागचं कारण कोणते आणि महत्त्वाचा प्रश्न याला जोडून की याचा परिणाम भविष्यात मग सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहावा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशात सध्याच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात वाढायला लागली आहे सोयाबीनची मागणी. पण अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की देशातील बाजारात असं काय घडले की ज्याच्यामुळे सोयाबीनची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढायला लागली आणि ही जी वाढणारी मागणी आहे याचा सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम. चला या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. सध्या देशातील बाजारात सोयाबीनची मागणी वाढण्यामागचं कारण काय हे प्रथम बघूयात, मग बघूयात त्याचा परिणाम काय होऊ शकतो. सध्या जर बघितलं तर देशातील बाजारात सोयाबीनची मागणी वाढण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की सोयाबीनचं पीक हे परवडण्यासारखं राहिलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मग विकतचं बियाणं घेणं कास्तकार बांधवांना परवडण्यासारखं नाही, म्हणून कास्तकार बांधव यंदाच्या वर्षी जास्तीत जास्त प्रमाणात खुल्या बियाणाला पसंती देत आहेत. खुल्या बियाणाला दिली जाणारी ही पसंती आहे की ज्याच्यामुळे सोयाबीनची मागणी वाढताना दिसायला लागली आणि जशी जशी सोयाबीनची मागणी वाढायला लागली तसा तसा सोयाबीनच्या बाजारावरती आपल्याला अनुकूल परिणाम होताना दिसायला लागला. याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार जरी नसली तरी सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला इथून दोनशे रुपयाची तेजी ही शंभर टक्के येताना दिसू शकते. याच्यामुळे सोयाबीनचा भाव एक्केचाळीसशे ते चौवेचाळीस दरम्यान येऊ शकतो असं जाणकारांचं आहे मत.
जर या ठिकाणी बघितली तर सोयाबीनची मागणी वाढण्यामागचं कारण पण बघितलं आणि याचा परिणाम काय होणार हे सुद्धा आपण बघितलं. पण नजीकच्या भविष्यात जर सोयाबीनचा भाव आपल्याला चौवेचाळीसशे पर्यंत येताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट. आता विक्रीचा विचार मनात येणं साहजिक आहे. मग अशा परिस्थितीत काय करायचं की त्रेचाळीस चौवेचाळीस बाजारभाव मिळत असेल तिथे सोयाबीनची विक्री करून मोकळं व्हायचं, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री करायला एकच काम करा, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना भावांतर योजनेचा भविष्यात लाभ मिळताना दिसू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची भाव पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. मला वाटते व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र व सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.